गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघत आहोत तो अगदी सहज समजणारा आणि सोपा आहे. गणित विषयातील घटक आपण पाहत आहोत. गणितामध्ये शेवटच्या टप्प्यात शेवटच्या टप्प्यामध्ये याच्यावर उदाहरण असतं, विसरायचं नाही. हमखास शेवटच्या उदाहरणांना वेळ द्यायचा आणि शेवटपर्यंत उदाहरणं व्यवस्थित लिहायचे. शेवटी काही प्रश्न खूप सोपे असतात, हम्म ते टाळायचे नाही. छोटासा व्हिडिओ राहणार आहे, छोटासा घटक राहणार आहे. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे, त्रिमिती आणि वस्तूंची घडण. त्रिमिती आणि द्विमिती. आधी आपण मिती समजावून घेऊ. मिती म्हणजे काय, मिती म्हणजे काय किंवा द्विमिती म्हणजे काय. ठीक आहे, द्विमिती म्हणजे काय बघा. आता द्विमितीय वस्तू असतात ज्या वस्तूंना फक्त लांबी आणि रुंदी असते, उंची नसते, अशा वस्तूंना द्विमितीय वस्तू म्हणतात. लांबी आणि रुंदी असते पण त्यांना उंची नसते. बघा बरं का, उंची नसते. वरील चित्रामध्ये आयताला लांबी आणि रुंदी आहे पण उंची नाही. <clears throat> मग मी आता उदाहरण काढतो बघा. इथं मी असा एक आयत काढलाय, ठीक आहे. इथं एक आयत काढतो असा. आता या आयताला ही लांबी आहे दहा, ही आहे दहा, ही रुंदी आहे पाच, ही आहे पाच. बघितलंय? म्हणजे याला दोन मिती आहेत. एक आहे लांबी एक मिती, लांबी एक मिती, ही इकडची रुंदी द्विमिती, बरोबर. एक आणि एक झाल्या द्विमिती. म्हणजे ज्या चित्राला उंची नाही, बरोबर, अशा याला द्विमिती आहेत. आता मी त्रिमितीचं उदाहरण तुम्हाला दाखवतो. हे जे डस्टर आहे ना, डस्टर, हे बघा इथं तुमच्या समोर डस्टर आहे, आता स्क्रीनवर दिसते. ओके, बघा डस्टर दिसते. मग आता या डस्टरला लांबी आहे का? हो, ही समोरची बाजू आहे त्याची लांबी आहे, इकडून दिसते ती लांबी आहे, बरोबर. रुंदी आहे का? हो, ही रुंदी आहे. आणि उंची आहे का? हो, असं केलं तरी उंची दिसेल तुम्हाला, आहे की नाही उंची? म्हणजे ज्याला याला इकडून जर बघितलं, ही ही लांबी आहे त्याची, ही रुंदी आणि ही उंची आहे. ज्या वस्तूला लांबी, रुंदी आणि उंची आहे तिला त्रिमिती वस्तू म्हणतात. आता तुमच्या समोर मी कंपास धरली, बघा इथं कंपास आहे, कंपास पेटी, हे इष्टिका चितीचं उदाहरण आहे. हे बघा, याला ही जी मोठी बाजू आहे ही लांबीची बाजू आहे, ही जी छोटी बाजू आहे ही रुंदीची बाजू आहे. आता तुम्हाला ही लांबी दिसते, रुंदी दिसते आणि ह्यामध्ये ही उंची दिसते का? अशी जर ठेवली जमिनीवर तर उंच होईल का ती? हो, ज्या गोष्टीला उंची आहे. आता अशी केली तर उंची आहेच, ही लांबी आहे, ही छोटीशी रुंदी आहे आणि ही उंची आहे. जी ज्या चित्राला तीन मिती दिसतात त्याला त्रिमिती म्हणतात. काय म्हणतात? त्रिमिती. तुमच्या समोर हा बॉक्स आहे, ओके. आता हा बॉक्स आहे बघा इथं, हा बॉक्स आपण असा धरलाय. आता ह्याला उंची दिसते, ठीक आहे. त्याच्यानंतर ही साईडची बाजू आहे ती लांबी आहे, ही छोटी बाजू आहे ती रुंदी आहे आणि इथं जी उभा बॉक्स आहे ही उंची आहे. हे हा बॉक्स हे त्रिमिती आहे, कंपास पेटी त्रिमिती आहे. त्याच्यानंतर डस्टर त्रिमितीय आहे, बरोबर. मग द्विमितीय काय आहेत? तर द्विमितीय मध्ये आपण चित्रात काढला जाणारा त्रिकोण, चौकोन, आयत, वर्तुळ हे सगळे द्विमिती आहेत. आता वर्तुळाला एकच मिती येईल, ठीक आहे, हा त्याला एकच येईल. मग त्याच्यानंतर अजून जर आपण म्हटलं पंचकोन तर त्याला लांबी रुंदीच आहेत, उंची नाहीच. ज्या गोष्टीला उंची नाही, उंची नाही, काय नाही, उंची नाही. बघा इथे याला उंची नाही, उंची आहे का? नाही. ज्याला उंची नाही त्याला द्विमिती, ह्याला दोन मिती असतात. ज्याला दोन मिती आहेत त्याला द्विमिती म्हणतात, ठीक आहे, ओके. मग आता याच्यावरून तुमच्या स्पष्ट लक्षात येईल की त्रिमिती कशाला आहे. वरील चित्रात लांबी रुंदी होती पण उंची नाही, त्याच्यामुळे द्विमिती. आयत हे द्विमिती आहे. त्रिमितीय वस्तू बघू. ज्या वस्तूंना लांबी आहे, रुंदी आहे, उंची आहे अशा वस्तूंना त्रिमितीय वस्तू म्हणतात. मी तुम्हाला हा बॉक्स दाखवला उदाहरण म्हणून, उदाहरण म्हणून बॉक्स दाखवला, याला लांबी रुंदी उंची आहे. आता सेम उदाहरण तुमच्या समोर आहे बघा, तुम्ही इथं बघू शकता. ह्या ह्याला चित्राला इथं लांबी दिलेली आहे बा, इथं शब्द दिलाय लांबी, ही लांबी आहे, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर ही उंची दिलेली आहे, बॉक्स उंच धरला उंची. त्यानंतर ही छोटीशी रुंदी आहे, ओके, ही आतल्या बाजूची इकडची रुंदी आहे, ठीक आहे. म्हणजे याला रुंदी आहे, उंची आहे, लांबी आहे. ज्याला उंची आहे ते त्रि त्रिमिती. किती? त्रिमिती. समजले? वरील चित्रामध्ये ठोकळ्याला लांबी आहे, रुंदी आहे, उंची आहे, त्यामुळे त्रिमितीय आकार आहे. ओके, पुढचा समजले? आता आपण पुढे पाहू घडणीचं. बघा घडणीचं जे चित्र आहे ना ते आपल्याला समजून घ्यायचे. घडणीचा भाग, घडणीमध्ये द्विमितीय आकार घेऊन त्यावरील घड्या दुमडल्या असता त्रिमितीय आकार मिळतो. द्विमितीय आकार घ्या, हा घडीचा कागद घ्या. बघा आता याला बा हे किती आहे, एक नंबर दिला, दोन दिला, तीन दिला, चार दिला, चार आयताकृती आहेत आणि इकडं पाच आणि सहा देऊ, ठीक आहे, ओके. आता मी असाच कागद तुमच्या समोर घेतोय, बघा असाच कागद तुमच्या समोर घेतलाय, दाखवतो मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर त्याचा बॉक्स तयार होतो की नाही बघू. द्विमितीय वस्तूला घड्या पाडल्या की तो त्रिमितीय होतो. बघा आता तुमच्या समोर मी कागद घेतलाय, ठीक आहे, कागद घेतलाय, ओके, तुमच्या समोर कागद आहे आहे एक दोन तीन चार, ठीक आहे. याला क्रमांक देऊन घेतो, क्रमांक देतो एक दोन तीन चार पाच आणि सहा. बघा याच्यामध्ये कागदाला दिलाय मी एक दोन तीन चार पाच आणि सहा, ओके. मग अशा पद्धतीने आता याला जर आपण घडी पाडली दुमडला तर याचा बॉक्स तयार होईल का? हो, होतोय, बॉक्स तयार होतोय.
हे बघा, याला जर अशा पद्धतीने दुमडला, आतमध्ये घेतला तर याचा बॉक्स तयार होतो. आलं लक्षात? याचा काय होतो? बॉक्स तयार होतो. ठीक आहे. म्हणजे आता या बॉक्सला उंची आहे का? हो. याच्या घड्या आपण दुमडल्यात. हे बघा, घडी ओपन होते. कोणत्याही द्विमितीय कागदाला घडी पाडली व्यवस्थित तर तो त्रिमितीय होतो. काय होतो? त्रिमितीय होतो. आता इथं हेच आपल्याला समजून घ्यायचे. या आपण कागद घेतला होता, त्याला घड्या मारल्यात, ही फोल्ड केली इकडं, ही फोल्ड केली इकडं, आणि ह्या सगळ्या दुमडत दुमडत घेतल्या तर हा असा बॉक्स तयार झाला. बघा आता याला इथं लांबी आहे, ओके, इकडच्या बाजूने रुंदी आहे आणि ही एवढी याची उंची आहे. काय आहे? उंची आहे. समजलं? ज्याला लांबी रुंदी उंची आहे ते चित्र घडणीचं झालं, घडी मारली आणि त्याच्यातून त्रिमितीय आकार मिळाला. बरोबर? त्रिमितीय आकाराचे द्विमितीय रेखाटन म्हणजे घडण. समजले? याच्यावरती प्रश्न कसे असतील ते पण आपल्याला पाहायचे. दिलेल्या पुठ्ठ्याच्या आराखड्यात रेषा समांतर मारून घ्या. पाहता, दिलेल्या पुठ्ठ्यांच्या आराखड्यातील रेषांवर घड्या मारून घ्या. हा बॉक्स दिलाय, इथं चित्र आहे, ह्याच्यावरती घड्या मारायच्यात. पहा, या घड्या मारल्या आणि जुळवला, सगळे आकार सारखे होते तर त्रिमितीय आकाराचं खोकं मिळतं. हे काय मिळालंय? खोके. तुम्ही झूम करून पाहू शकता. या आकाराचे सर्व पृष्ठ आयताकार आहेत. हे सगळे आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ठीक आहे, सहा याचे आहेत. घडी मारली. मग मला सांगा, ह्याला पृष्ठ किती आले हो? सहा घड्या मारल्या म्हणजे ह्याला पृष्ठ किती आले? पृष्ठ किती येतात? सहा. किती आले? ओके, बघा आता पुढचं बघू. दिलेल्या पुठ्ठ्यांच्या आराखड्यात रेषांवर घड्या मारून घेतल्या त्रिमिती आकाराची वस्तू खोके मिळते. या सर्व पृष्ठ चौरस आकार असतात. अशा ज्याला चौरस आकार असतात अशा आकाराला घन म्हणतात. इथं फरक बघा काय फरक बघायचा आपल्याला नेमका. हा जर आकार असला, रेषा मारलेला आकार जर आयताकृती असेल, आयताकृती आकार असेल तर इष्टिका चिती तयार होते. हा आयताकृती आकार होता कंपासचा, तर याच्यात इष्टिका चिती झाली. ठीक आहे, हा बॉक्सचा आयताकृती होता तर याच्यात इष्टिका चिती झाली. इष्टिका चिती म्हणजे वीट, म्हणजे काय? सोपं उदाहरण दिलं तर काय होईल? विटेचं उदाहरण. ओके, त्याच्यानंतर पुढचं बघू. इष्टिका चिती आपण समजून घेतली म्हणजे वीट. जर दिलेल्या पुठ्ठ्याच्या आकाराला घड्या मारल्या आणि ती तयार झालेले पृष्ठ सगळे चौरस असले, सगळे चौरस म्हणजे ज्याच्या चारही बाजू समान असल्या तर जी आकृती तयार होते तिला घन म्हणतात. याला काय म्हणतात? घन. या घनाला अशा प्रकारे चार बाजू असतात.
ओके, हा झाला घन. इथं चित्र दिलेलं आहे, तुम्हाला झूम करून बघता येईल. घन तयार होतो म्हणजे चौरस असेल, चौरस असेल तर काय तयार होतो? घन. आणि आयत असेल तर काय तयार होतो? इष्टिका चिती. काय होतो? इष्टिका चिती. ठीक आहे. बघा आता इथं काय दिलेलं आहे बघा डायग्राम, एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, म्हणजे ह्या तीन घड्या मारायच्या आणि इकडच्या दोन लपेटून घ्यायच्या. शेजारी आकृतीत पाच चौरस आहेत, पाच चौरस आणि त्यांच्या कडा आहेत, या एकमेकांना जोडून घेतल्या. पाच चौरसांची जी घडण असते ना विद्यार्थी मित्रांनो, त्याला पेंटेमिनो म्हणतात. पेंटोमिनो काय म्हणतात? पेंटोमिनो. पाच बाजू असणार आहे. किती बाजू आहेत? पाच बाजू. बघा बरं, पाच बाजू आहेत. तुम्ही स्वतः व्हिडिओ पॉज करायचा, कागद घ्यायचा, तो व्यवस्थित कट करायचा आणि त्याला घडी घालायची. दिलेल्या ह्याच्याप्रमाणे तुम्हाला बरोबर पाच चौरसांची घडण येईल, त्याच्यातनं पेंटोमिनो तयार होईल. काय होईल? <clears throat> पेंटोमिनो. ठीक आहे. बघा आता पाच चौरसांची घडण. मग मला याचं उदाहरण सांगा, पाच चौरसांची घडण म्हणजे काय? पाच चौरसांची घडण म्हणजे डब्बा. चौकोनी बॉक्स असतो की नाही? तुम्ही एखादा समजा हे आणला, पृथ्वीचा गोल आहे शाळेत आणला, सरांनी असा उघडला, बरोबर? सरांनी उघडला तर त्याच्यानंतर वरचा जर पुठ्ठा कापून टाकला तर ते किती होतील? बाजूचे चार आणि खालचा तळ पाचवा, म्हणजे पाच याचा होतो डबा. काय होतो? पाच पेंटोमिनोचा, पेंटोमिनोचा काय होतो? डबा. काय तयार होतो? डबा, किंवा त्याला आपण बॉक्स म्हणू. काय म्हणू? बॉक्स. त्या बॉक्समध्ये ठेवायचं, पण त्याला झाकण नाही, कारण त्याला सहावी बाजू नाही. कळलं? आणि इष्टिका चिती असेल, तुमचा घन असेल, त्याला पृष्ठ किती असतात? सहा. किती पृष्ठ असतात? सहा. पण डब्याला पृष्ठ किती असतात बॉक्सला? पाच पृष्ठ. समजलं? पाच पृष्ठ म्हणजे पाच बाजू. ओके, ठीक आहे. इथं बघा आता, इथं घडणी दिलेल्या आहेत विशिष्ट प्रकारच्या आणि त्याच्यानुसार आकार दिले. आता नीट बघायचे, इथं जे डायग्राम दिलेलं आहे त्याच्याकडे बघा, मी सांगतो इथं काय आहे. बघा, चौरस आहे आणि हा त्रिकोण आहे, हा परत त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे. हे जे चार त्रिकोण आहेत ना, हे त्रिकोण एकत्र केले एक दोन तीन चार की ह्याला उंची तयार होईल. काय तयार होईल? उंची. कशी होईल? अशी तयार होईल पिरॅमिड. मधली आकृती चौकोन आहे बेस, आणि बाजूच्या चार जुळवल्या की त्याला पिरॅमिड तयार म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथं आहे इष्टिका चिती सारखी आकृती आणि त्याला दोन बाजू जुळवल्या, तीन बाजू अशा फोल्ड केल्या आणि दोन बाजू जुळवल्या, जो तयार होतो तो त्रिकोणी प्रिझम. काय तयार होतो? त्रिकोणी प्रिझम. आलं लक्षात? हे बघा इथं हे मधल्या बाजू आहेत, खालची इकडची इकडची, आणि शेवटच्या दोन बाजू ह्या होत्या. त्याच्यानंतर हाच वरचा जो होता तो पिरॅमिड, तो प्रिझमचा आहे. हा चौकोनी होता याचा बेस, आता मधल्या याचा बेस त्रिकोणी आहे. त्रिकोणी आणि एक दोन तीन. कळलंय?
म्हणजे हा झाला पिरामिड. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जी टोपी घालता वाढदिवसाला, त्याला एक बाजू असते का खालून? नाही. खालून जर बाजू असेल तर तुमच्या डोक्यात घुसेल का? नाही घुसणार. मग तो जो तयार होतो तो शंकू, हा यात का आला? कारण याला उंची आहे. काय आहे? उंची आहे. म्हणजे हा त्रिमितीय आहे. कसा आहे? त्रिमितीय आहे. सिलेंडर, गॅसचा सिलेंडर ते मामा घेऊन येतात ना गॅसवाले डिलिव्हरी द्यायला, ते आल्यावर त्याला काय असतं बघा, वरतून एक असतो खालून एक असतो. असा तुमच्या घरात आणखी एक वस्तू असते, खूप असतात डबे. डबे जे आहेत ना गोल, ते सिलेंडरच आहेत की नाही, साईडनी कड आणि खालून वरून पृष्ठ. म्हणजे काय हो बघा बरं, हा बॉक्स आहे, हा असा गोल केला आणि हे वरचं झाकण, हे खालचं झाकण, असा दुमडून गोल करा आणि वरतून झाकण बसवा. आलं लक्षात? म्हणजे हा झाला डबा <clears throat> cylinder, याला म्हणायचं सिलेंडर. डोक्यात घालायचं याला म्हणायचं शंकूची टोपी. हा षटकोनी प्रिझम आहे. आता तुम्ही याला झूम करा, नसेल तर या व्हिडिओ खाली किंवा आधीच्या व्हिडिओ खाली आपण पीडीएफ दिलेला आहे, त्या पीडीएफ मध्ये पान नंबर मी तुम्हाला सांगतो नंतर, पान नंबर बघा, त्याच्यावरती डायग्राम बघा, हे समजून घ्या. षटकोनी याच्यामध्ये <clears throat> काय केलेलं आहे बघा, इथं षटकोनी याच्यामध्ये मधला जो भाग आहे ना त्याचा, तो षटकोनी ठेवलेला आहे. <clears throat> ठीक आहे. आणि त्याच्यानंतर प्रत्येक भागाला इथं डायग्राम दिले, एक दोन तीन चार पाच सहा. मधला भाग षटकोनी, तो षटकोनीचं झाकण लावलं, त्याच्या सहा बाजू उभ्या केल्या, खालून वरून षटकोनी, हा झाला षटकोनी प्रिझम. काय झाला? षटकोनी प्रिझम. आणि तसाच षटकोनी पिरॅमिड, म्हणजे हा मधला भाग झाला षटकोनी, हे इथं झाले टोपे अशा. बघा आता पिरॅमिड कसा तयार होतो, वरचा त्रिकोण असला की पिरॅमिड होतो. ठीक आहे. या सगळ्या चांदण्या जर एकत्र केल्या तर काय होईल, सगळ्या बाजू जो तयार होईल तो असेल षटकोनी पिरॅमिड. आले लक्षात? तो होईल षटकोनी पिरॅमिड. ठीक आहे. बघा यामध्ये आता पुढचा सराव संच आपल्याला बघायचा. ज्या वस्तूंना फक्त लांबी रुंदी असते, उंची नसते, अशा वस्तूंना काय म्हणतात? उंची नसली तर म्हणतात द्विमिती. काय म्हणतात? द्विमिती. ओके. पुढे, ज्या वस्तूंना लांबी रुंदी आणि उंची असते, उंची असते त्यांना म्हणतात त्रिमिती. त्रिमिती आकाराचे द्विमितीय रेखाटन म्हणजे काय? त्रिमिती आकाराचे द्विमितीय रेखाटन म्हणजे काय सांगा काय? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट्स मध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, चला कमेंट्स मध्ये टाकायचं. बघा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला वरती सापडणार आहे, व्हिडिओ थोडा मागे गेला तरी सापडेल. मी उत्तर सांगतो. त्रिमिती आकाराची द्विमितीय रेखाटन म्हणजे घडण, घडण. ओके.
पुढे, पुढील पैकी कोणती पुढील पैकी कोणती घडण इष्टिका चिती नाही? नाही म्हटले नाही. ठीक आहे, बघा हा घन आहे, घन आहे, घन आहे, घन आहे, घन, कारण हा चौरस आहे. काय आहे? चौरस आहे. चौरसाच्या सगळ्या बाजू मिळवल्या तर घन तयार होतो. हा घन तयार होत असल्यामुळे हा नाही, कळलं? बाकीचे सगळे होतील तयार. ठीक आहे, आपण आजच्या घटकामध्ये त्रिमिती आणि द्विमितीय वस्तू समजावून घेतल्या. पुन्हा परत शांतपणे घटक बघा, प्रश्न सोपे असतात, याच्यामध्ये घडण फक्त व्यवस्थित करावं लागते. त्रिमितीय वस्तू आणि त्यांची घडण असते, घडी मारायची असते. आपल्याला परीक्षेत जेव्हा जेव्हा प्रश्न येतील त्यावेळी आपण त्याच्यावर परत जास्त वेळ करू आणि प्रश्न समजून घेऊ. ठीक आहे, आजचा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रांनाही सांगा, सगळ्यांच्या सोबत अभ्यास करा. आता थांबतोय. Good day, bye.